नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यामध्ये बेकायदेशीर वन्यजीव शिकारीचा पर्दाफाश करण्यात आला आहे. वन विभागाने तत्परतेने केलेल्या कारवाईमध्ये शिकारीसाठी लागणारे शस्त्रास्त्रे व शिकार केलेल्या वन्यजीवांचे मांस जप्त करण्यात आले आहे. तसेच आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत वन विभागाने दिलेल्या माहितीनुसार, विश्वसनीय माहितीच्या आधारे मंगळवार दिनांक 13 मे रोजी मावळ तालुक्यातील तिकोना गावात सिंग बंगल्यावर वन विभागाने अचानक धाड टाकली. या कारवाईत सुखमित हरमित सिंग भुतालिया, वय वर्ष 26, राहणार तिकोना गाव या व्यक्तीला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून सुमारे 52 किलो संशयित वन्य प्राण्याचे मांस, दोन शस्त्रास्त्रे, जिवंत व वापरलेले काडतुसे आणि शिकारी व सोलण्यासाठी वापरण्यात येणारे विविध साहित्य जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी वन्यजीव संरक्षण कायदा 1972च्या कलम 9 व 51 अंतर्गत वनगुन्हा नोंदविण्यात आला असून आरोपीला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. ही कारवाई तुषार चव्हाण, उपवनसंरक्षक पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली व मंगेश टाटे, सहाय्यक वनसंरक्षक यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या पथकात प्रकाश शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी वडगाव, सीमा पलोडकर, वनपाल देवळे, गणेश मेहत्रे, वनपाल खंडाळा, संदीप अरुण, वनरक्षक चावसर आणि शेळके, वनरक्षक देवळे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. संपूर्ण कारवाई अत्यंत गोपनीयतेने व अचूकतेने पार पडली. जप्त करण्यात आलेल्या मांसाचा नमुना वन्यजीव संशोधन केंद्र, गोरेवाडा, नागपूर येथे न्यायवैद्यक तपासणीसाठी व प्राण्याच्या प्रजातीच्या ओळखीकरिता पाठवण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या शस्त्रांबाबत मालकी व परवाना याची चौकशी पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने करण्यात येणार आहे. वन विभागाने सर्वसामान्य नागरिकांना आवाहन केले आहे की बेकायदेशीर शिकार किंवा वन्यजीव व्यापारासंदर्भात कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ जवळच्या वन कार्यालयात किंवा हेल्पलाईनवर माहिती द्यावी. वन्यजीव व जंगलांचे संरक्षण ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.